ही जी नोट आहे हे रुपये आहेत का? मी तर सांगतो हे रुपये नाही आहेत, हा दिलेला आपल्याला वचनपत्र आहे, रुपये नाही हे मी खुला बोलतो. आणि हे मी जे बोलतोय हे जर मी खोटं बोलत असेल तर माझ्यावरती बिंदास बिंदास पोलीस केस करा आणि माझ्यावरती गुन्हा दाखल करा. मग ते पासबुकवरती आपले लिहून दिलेले डिजिट किंवा आपल्या मोबाईलमध्ये आपण वापरत असलेले फोनपे गुगल पेमध्ये असलेले डिजिट ते रुपये आहेत का? आपण याचा कधी विचार केला का की रुपया डिजिट बरोबर रुपया होऊ शकतो का? रुपया कुठून आला, कसा आला?